घाबरू नको, काय होत नाही. अरे इकडून या, तिकडून नाही येता येणार.
अरे थांब थांब थांब.
थांब थांब, काय होत नाही, काय होत नाही, थांब.
ए दावा घ्या बर मागून.
व्हिडिओ काढ ना. कोण आहे? व्हिडिओ काढा.
Sir sir.
तुला काही होऊ देणार नाही आम्ही. इकडे ये. काय होत नाही तुला, हे सोडू नको.
हळू सर, तिथे थांबव.
तांदळे हात दे फक्त तू. थांब, काय होत नाही, ते सोडू नको. थांब.
एक मिनिट,
काही होत नाही तुला, तुला काही होऊ देत नाही आम्ही.
हा.
त्यांना पॅन्ट देऊ द्या सरला मला. हो सर, हे पॅन्ट धरा.
पॅन्ट धर.
हा या सर, तुम्ही पॅन्ट धरा माझी.
काय होत नाही तिचा एकदा थोडा पुशअप कर तिला, तिला पुशअप कर ना. हात दे मला, धरा मला, धरा पाठीमागून. हाताला धर माझ्या.
धरा.
थांब, काय होत नाही. थांब, थांब, थांब.
सर बाजूला सर, का धोंडा पडालाय. हो सर बाजूला.
काय होत नाही तुला.
सर तुम्ही इकडे येऊ नका सर.
हात दे.
अगं हात वर घे. ए सर मी धरू का?
ए, व्हिडिओ, व्हिडिओ व्हिडिओ
तुम्ही पॅन्ट धरा, मी धरू पॅन्ट धरा तुम्ही.
तो हात सोड ना.
सर का तुम्ही
ह्याला वडा, वडणी धरा, वडणी वडा.
वडा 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 वडा.
वडा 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 वडा
वडा सर.
2 मिनिट सर, तुम्ही सर त्यांना पॅन्ट द्या हो.
सर वडा वडा.
हात निष्ठाला तिचा नाही.
नाही जरा
वडा सर, वडा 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 सर, वडा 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 जोरात वडा वडा सर, वडा सर, वडा सर.
दगड निष्ठा. तिला सोडू नका आता, हात सोडू नका. थांब, काय होत नाही.
दमान दमान, काय होत नाही ताई, काय होत नाही, थांब.
पाय घे. पाय पाय चढ.
वडा सर. काय होत नाही ताई.
पाय चढ.
हे मोबाईल धरा, धरा मोबाईल.
ताकद लावू ना.
हा चला.
पाय चालू.
हा हा वडा बस.
लेडीज होत्या ना?
हा व्हिडिओ चालू आहे सर. लेडीज कोण आहे? Ladies ladies.
ए बाळा इकडे.
लेडीज आहेत का?
ताई काय होत नाही.
काय होत नाही, उठ.
ए बाळा व्यवस्थित झाक.